नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे एम एच अकॅडमी की आपल्या यूट्यूब चॅनलवर. police patil भरती दोन हजार पंचवीस जालना जिल्ह्याची जाहिरात आपल्याकडे आलेली आहे. आपल्याला सर्व काही डिटेलमध्ये माहिती बघायची आहे. पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम, रिक्त जागा आणि आरक्षण कशा प्रकारचं गावांमध्ये, कोणत्या गावामध्ये कोणत्या प्रकारचं आरक्षण दिलेलं आहे, हे सर्व काही आपल्याला डिटेल माहिती बघायची आहे. बघूयात लगेचच. दहावी पास ही पात्रता आहे. पंधरा सप्टेंबर म्हणजे आजपासूनच अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. आजपासून ते तीस सप्टेंबरपर्यंत. डिटेल जाहिरात बघायचे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जालना जिल्ह्यातील आपण ही police patil पदाची ही जाहिरात बघतोय. जालना जिल्ह्यातील जालना उपविभागीयातील परिशिष्ट अप्रमाणे रिक्त असलेली police patil पदे भरण्याबाबत ऑनलाईन अर्जाला सुरुवात ही आजपासून आपण बघता येते. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी दहा वाजल्यापासून ते ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. त्याप्रमाणे ते सर्व काही त्यामध्ये याच्यामध्ये दिलेलं आहे त्यांनी इथे, म्हणजे कधी कशा प्रकारे रिझल्ट वगैरे लावला जाईल, उत्तर तालिका जी अंतिम उत्तर तालिका कधी येईल, सर्व काही आपल्याला डेटमध्ये दिलेलं आहे. एक मिनिट आपण बघूयात ते. पात्र उमेदवारांची अर्जाची छाननी करून यादी प्रसिद्ध करणे एक तारखेला एक दोन ऑक्टोबरमध्ये होणं होऊन जाईल. त्यानंतर पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र ज्या निर्गमित करणे सहा ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबरमध्ये हे क होऊन जाईल. त्यानंतर लेखी परीक्षा कधी आहे तर बारा ऑक्टोबरला लेखी परीक्षा होणार आहे. बारा ऑक्टोबरला लेखी परीक्षा असेल. त्यानंतर प्रथम उत्तर तालिका तालिका जी असणार आहे ती बारा ऑक्टोबरलाच येऊन जाईल. त्यानंतर पुढे प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्नाबाबत जर उत्तर तालिका व यांच्यामधील जर काही आक्षेप किंवा हरकती असतील तर त्या तेरा ऑक्टोबर दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला पाठवून द्यायचे आहेत. कुठे? उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे. ठीक आहे, समक्ष उपस्थित राहून ते पाठवायचे आहेत, म्हणजे द्यायचे आहेत तिथे. त्यानंतर पुढची अंतिम उत्तर तालिका जी असणार आहे ती चौदा तारखेला येऊन जाईल आणि आपला रिझल्ट जो असणार आहे लेखी परीक्षेचा निकाल तो सुद्धा चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसलाच लावला जाईल. त्यानंतर पुढचं मुलाखतीचं मुलाखतीचं जे वेळापत्रक असणार आहे ते पुढे जाहीर केलं जाईल. त्यासाठी त्यांनी लिंकसुद्धा आपली दिलेली आहे. मुलाखतीबाबतचं जे वेळापत्रक असणार आहे ते आपल्याला या लिंकवरती, या संकेतस्थळावरती आपल्याला वेळोवेळी जाहीर केलं जाईल, ते आपण नंतर पाहून घेऊ.
पुढे आपल्याला प-, परीक्षा शुल्क बघूयात. खुल्या प्रवर्गासाठी आठशे रुपये प्रवि-, परीक्षा शुल्क असणार आहे. त्यानंतर आरक्षित किंवा आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गासाठी सहाशे रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. ऑनलाईन पाठवायचं आहे आपल्याला ते. त्यानंतर पुढे बघूयात. police patil पदासाठी किमान आवश्यक अर्हता जर बघितली तर ती आहे एस एस सी दर्जाची, एस एस सी उत्तीर्ण असलं पाहिजे आपण. वयोमर्यादा वगैरे दिलेली आहे, आपण वयोमर्यादा सुद्धा बघूयात. वयोमर्यादा अर्जदाराची दिनांक तीस सप्टेंबर रोजीचे वय विचारात घेतलं जाईल. तीस सप्टेंबरपासूनच्या रोजी त्याचं वय जे आहे ते पंचवीस वर्षापेक्षा कमी नसले पाहिजे. पंचवीस वर्ष ते पंचेचाळीस वर्षा एवढं त्याचं एज असलं पाहिजे. पंचेचाळीस ते सॉरी पंचवीस ते पंचेचाळीस वयोमर्यादा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. तहसील कार्यालयाकडील वय व अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे त्यासाठी. ओके, पुढे बघूयात आपण काय दिले ते. परीक्षेचे स्वरूप इथे आपण पाहूयात. परीक्षेचे स्वरूप police patil पदासाठीचा लेखी परीक्षा ही ऐंशी मार्क्सची असणार आहे. त्यानंतर तोंडी परीक्षा होणार आहे, ती वीस मार्क्सची ही मुलाखत असणार आहे. असं एकूण शंभर गुणांपैकी आपले जे मेरिट लागणार आहे ते असणार आहे. ठीक आहे. पुढे लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप जर पाहिलं तर ऐंशी गुणांची असेल आणि प्रत्येक प्रश्नाला एक गुण म्हणजे ऐंशी प्रश्न ऐंशी गुण असणार आहेत. अभ्यासक्रम जर पाहिलं तर लेखी परीक्षा इयत्ता दहावी एस एस सीच्या पर्यंतच्या अभ्यासक्रमावर ती आधारित असेल. यामध्ये सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयांचा समावेश असेल. तोंडी परीक्षेकरता पात्र होण्यासाठी आपल्याला police patil भरती निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या ऐंशी गुणांच्या लेखी परीक्षेत किमान छत्तीस गुण म्हणजेच पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणारे उमेदवार तोंडी परीक्षेस पात्र ठरतील. ओके. त्यानंतर पुढचा पॉईंट म्हणजे जालना जिल्ह्यातील police patil भरती दोन हजार पंचवीस ही परीक्षा जिल्हा स्तरावर एकाच दिवशी एकाच वेळी घेण्यात येईल. म्हणजेच कधी तर बारा ऑक्टोबरला. ओके, लेखी परीक्षा कधी असेल? बारा ऑक्टोबरला पूर्ण जिल्ह्याची एकाच वेळी घेण्यात येईल. पुढे त्यांनी ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत दिली.
त्यासाठी या हा जो संकेतस्थळ आहे त्याच्यावरती संकेतस्थळावर जाऊन आपल्याला ऑनलाईन अर्ज भरून घ्यायचा आहे. याबद्दलची जर डिटेल माहिती हवी असेल कशाप्रकारे ऑनलाईन अर्ज भरायचा आहे तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी त्याबद्दलची सुद्धा व्हिडिओ डिटेलमध्ये बनवून देईन. पुढे बघूयात आपण, महत्त्वाचे जेवढं आहे ते तेवढंच आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. ठीक आहे, पुढे आरक्षण वगैरे आपल्याला बघायचं आहे अजून. ठीक आहे, हां, तर उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय जालना अंतर्गत police patil पदाचे गावनिहाय आरक्षण इथे दिलेलं आहे. त्यामध्ये इथे आपल्याला आरक्षणाचे नाव दिसतंय, पुढे तालुका दिलेला आहे इथे. ओके, त्यानंतर रिक्त असणाऱ्या गावांची नावं इथे, त्यामध्ये सर्वसाधारण उमेदवारांसाठीचे ही जी नावं आहेत खालती, याच्या खालची या बॉक्समध्ये खालती ती सर्वसाधारण उमेदवारांसाठीची नावं आहेत. आणि पुढे जे या बॉक्समध्ये दिले ते रिक्त गावे, पण त्याच्यामध्ये आरक्षण जे असणार आहे ते महिला आरक्षित राखीव असणार आहे महिलांसाठी, अशा गावांची नावे या पुढच्या बॉक्समध्ये दिलेली आहेत. ठीक आहे, मी सिम्पली स्क्रोल करतो. तुम्ही जे आरक्षण आहे आपलं आरक्षण इथे आरक्षणाचे नाव आणि आपला तालुका आणि त्यानुसार जे गावांची नावं आहेत ते तुम्ही पाहून घ्या, कारण जर पूर्ण गावांची सर्व नावं नावांची नावं जर घेत बसलो तर व्हिडिओ खूप लाँग होईल. ठीक आहे, फक्त बघून घ्या, मी तिथे स्क्रोल करतो, तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि आरक्षण आपलं कोणतं आहे ते पाहून घ्या. त्यानंतर पुढे आपल्याला इथे बघूयात एकूण प्रवर्ग आणि आरक्षण जी पदांची तीस टक्के पदे ही महिलांसाठी आरक्षित असतील, त्याचा तपशील खालीलप्रमाणे इथे दिलेला आहे. भरण्याची पदे हे आपल्याला इथे आरक्षण दिलेलं आहे वरती कॅटेगरी वाईज, आणि त्यामध्ये तीस टक्के पदे ही राखीव असणार आहेत महिलांसाठी. टोटल एकूण एकशे पंच्याऐंशी पदे ही भरली जाणार आहेत. कोणासाठी? एकशे पंच्याऐंशी टोटल पदे, त्याच्यापैकी छप्पन पदे ही महिलांसाठी राखीव असतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.